रास मीन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. एक म्हणजे भाग्योदय घडून येणं, परदेशात राहण्याची जाण्याची संधी निर्माण होणं आणि त्याचबरोबर शिक्षणामध्ये मोठा बदल परिवर्तन होणं, शैक्षणिक प्रगती घडून येणं. तुम्ही न्यायाधीश म्हणून काम करता किंवा वास्तू संदर्भातील कामे करता, ज्योतिषशास्त्र या संदर्भातील कामे करता, मार्गदर्शन करण्याचं काम तुमचं आहे, काउन्सिलर तुम्ही आहात, तर तुमच्या सगळ्यांसाठी विशेष शुभ कालावधी हा संपूर्ण महिना दर्शवतो. या संपूर्ण महिनाभरामधील अठरा तारखेनंतर तुमच्यासाठी कीर्ती आणि प्रसिद्धी प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण होत आहे. कामाची गती वाढणार आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये भाग्योदय घडून येईल. जोडीदाराचं सुख संमिश्र प्रमाणात किंवा अल्प प्रमाणात प्राप्त होणार आहे. संततीचं सुख मात्र भरभरून मिळू शकतं. आर्थिक लाभासाठी आणि खर्चासाठी हा महिना संमिश्र दर्शवतो. या महिन्यात विशेष काही उपासना करणं आवश्यक आहे. कोणत्या त्या संपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन समजून घ्या आणि त्या पद्धतीने उपासना करा आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्या.